ताज्या घडामोडींसाठी Maharashtra apla न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra आपलामध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
बाल चिमुकल्यांची रेल्वे चालू झाल्याने माजी नगरसेवक जहांगीर पटेकरी व आयुक्त यांचे नागरिकातून कौतुक. शहीद भगतसिंग व राणीबाग या बागांची अत्यंत दुरवस्था झाली होती. माजी नगरसेविका महिला बाल कल्याण समितीच्या जुलेखा पटेकरी व माजी आमदार सुरेशराव हाळवणकर यांच्या प्रयत्नातून या बागांची रंगरंगोटी व मुलांच्यासाठी करमणुकीची खेळणी, त्याचबरोबर शहीद भगतसिंग उद्यानामध्ये रेल्वे चालू केली होती. ती काही थोड्या दिवसांनी बंद पडली. त्यामुळे उद्यानामध्ये येणाऱ्या मुलांची नाराजी होत होती. याचीच दखल माजी नगरसेवक जहांगीर पटेकरी यांनी इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त पल्लवी पाटील व अतिरिक्त आयुक्त सुषमा शकुंतला गणपत कोल्हे शिंदे यांच्याकडे मुलांच्या खेळण्याच्या समस्या मांडल्या व त्याचबरोबर त्यांनी पाठपुरावाही केल्याने आयुक्त व अतिरिक्त आयुक्त यांनी संबंधित अधिकारी यांना रेल्वे चालू करण्याचे आदेश दिल्याने ही रेल्वे चालू झाल्याने मुलांचे पालक यांच्याकडून जहांगीर पटेकरी यांच्यासह आयुक्त, अतिरिक्त आयुक्त यांचे मुलांच्या पालकांच्याकडून कौतुक होत आहे.
नमस्कार, मी राजेंद्र कोठारी. मी एक रोटरी क्लब HN सेंट्रलचा सदस्य आहे व एक जितो इंटरनॅशनल ट्रेड ऑर्गनायझेशनचा पण मेंबर आहे. तसंच गेली वर्षभर मी या ट्रॅकवर रोज फिरण्यासाठी येतो आहे. पण इथं उणीव मला जाणवली ती म्हणजे इथली ट्रेन बंद होती, लहान मुलांच्यासाठी जी ट्रेन होती. पण आपले जहांगीर पटेकरी साहेब यांच्या पाठपुराव्यामुळं ही इथं आजपासून व्यवस्थितरित्या चालू झाली आहे व त्यामागं आपले आयुक्त पल्लवी पाटील, उपायुक्त राजापूर साहेब यांचेही प्रयत्न आहेतच. त्यामुळं आज इथल्या बालचमूंवर एक खुशीची लहर दिसायला लागली आहे. असेच हे प्रयत्न या बागेच्याकरता चांगलं कार्य या सगळ्यांना घडो.